सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं मोटारसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणून आरोपींकडून नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सराईत आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, वय छत्तीस, राहणार चनशेट्टी अपार्टमेंटच्या बोळात, घोंगडे वस्ती, सोलापूर, हा सहस्त्रार्जुन वैकुंठधाम स्मशानभूमी ते पसारे वस्तीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी येणार आहे. त्यानुसार संबंधित ठिकाणावरून आरोपी नागेश पाटील याला त्याच्या ताब्यातील मोटारसायकलीसह ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं तीन मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. तसंच एक इसम चोरीची मोटारसायकल घेऊन किडवाई चौक इथं येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं संबंधित ठिकाणी सापळा रचून रवी लक्ष्मण मनसावाले, वय सदतीस, राहणार लक्ष्मीनारायण टॉकीजजवळ, आदर्शनगर, कुंभारी नाका, सोलापूर याला मोटारसायकलीसह ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं ती मोटारसायकल बालाजी मंगल कार्यालय, जुळे, सोलापूर इथून चोरल्याची कबुली दिली. अशा प्रकारे तीन आरोपींकडून नव्वद हजार रुपये किमतीच्या चार मोटारसायकली हस्तगत करून चार गुन्हे उघडकीस आणण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड यांनी बजावली.